यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील मनविसे यांच्यातर्फे वह्या वाटप आणि गुणगौरव सोहळा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त अमित ठाकरे विद्यार्थी सेना अध्यक्ष यांच्या आदेशाने ठाण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस संदीप पाचंगे यांच्या नेतृत्वाखाली आणि ठाणे शहर अध्यक्ष मनविसे निलेश वैती यांच्या मार्गदर्शनाखाली व कोपरी पाचपाखाडी विधानसभाचे श्री ॲडव्होकेट सचिन सरोदे, ठाणे जिल्हा सचिव, श्री संदीप चव्हाण, ठाणे शहर संघटक, श्री राकेश आंग्रे, ठाणे उपशहर अध्यक्ष यांच्या नियोजनाखाली विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 250 ते 300 विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. विशेष म्हणजे या वह्यांवरती कुठल्याही प्रकारचे मनसेचे स्टिकर वगैरे नव्हते. एक समाज प्रबोधनाचे कार्य हातून व्हावे, मुलांमध्ये शिक्षणासाठी उत्साह निर्माण व्हावा, जे गरीब विद्यार्थी असतात, ज्यांची वह्या घेण्याची परिस्थिती नसते, अशा गरजू मुलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी ज्यांनी 10वी 12वीत उत्कृष्ट मार्क मिळवलेत अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा करण्यात आला. तसेच मुलांना अल्पोपहारही देण्यात आला. या कार्यक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमास उपस्थिती मान्यवर प्रमोद पत्ताडे, शहर संघटक, अमित मोरे, शहर सचिव, मयूर तळेकर, उपशहर अध्यक्ष, हेमंत मोरे, उपशहर अध्यक्ष, अनिकेत शिंगोटे, उपशहर अध्यक्ष आदी सहकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा आज 57 वाढदिवस आहे आणि राजसाहेबांची अशी इच्छा होती की यावर्षी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी कुणी शिवतीर्थावरती येऊ नका, परंतु तुमच्या तुमच्या प्रभागामध्ये लोकांना उपयोगी समाजोपयोगी कार्यक्रम घ्या आणि त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतला होता. आज जी मुलांनी 10वीमध्ये 12वीमध्ये चांगलं यश संपादन केलं, आता तुम्ही बघितलं असेल मगाशी 94-95% पडलेले मुलं सुद्धा त्यांचा आपण सत्कार केला आहे. आणि त्याबरोबरीने त्यानंतरची जी मुलं आहेत, 9वीची असतील, 10वीची असतील, जे पुढच्या वर्षी 10वीला बसणारे आहेत परीक्षेला, त्यांना देखील प्रोत्साहन मिळावं की कसं यश संपादन केल्यावरती आपला सत्कार होतो किंवा आपलं कौतुक होतं, त्यांना एक प्रोत्साहन मिळावं म्हणून हा मनविसेकडनं आम्ही आज हे राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवला होता आणि मुलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्यांना शैक्षणिक साहित्य दिल्यामुळे कुठेतरी आम्हालाही असं वाटतं की आम्ही आमची एक सामाजिक बांधिलकी जोपासतोय आणि आमचं जे काय कामाची जी पद्धत आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याप्रमाणे आम्ही लोकांची सेवा करण्यामध्ये आम्हाला स्वतःचं धन्य मानतो की आज राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही काही ना काही मुलांसाठी करू शकतो. पूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रम चालू आहेत. मुंबईत रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात चालू आहे, नवी मुंबईत काही कार्यक्रम चालू आहेत, तिकडे पुढच्या शनिवार कार्यक्रम होणार आहेत. राजसाहेबांचा वाढदिवस हा पूर्ण आठवडाभर साजरा केला जाणार आहे विविध कार्यक्रम घेऊन, त्यामुळे दरवर्षी हा साजरा केला जातो. परंतु यावर्षी आणखी मोठ्या प्रमाणात होतोय. आज तुम्ही देखील बघितलं असेल, सर्वच पक्षाचे सर्वच नेते राजसाहेबांना सोशल मीडियावरती शुभेच्छा देत आहेत.
जेणेकरून एकीकडे वातावरण राजकीय झालेलं असताना, 3 महिन्यात निवडणुकी आल्या असताना सर्व स्तरातून राजसाहेबांच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्यातून समजतंय की साहेबांवरती खूप लोकांचं प्रेम आहे. मुलांना शैक्षणिक साहित्य देताना कुठेही आम्हाला आमचं मार्केटिंग किंवा निवडणूक आली म्हणून आमचे फोटो त्याच्यावर लावायचे असं आमच्या कधीच नसतं. आम्ही इतक्या वर्षाने वह्या वाटप करतो, ते आम्ही अशाच करतो. कसं आहे, मुलांनी त्या वह्या वापरल्या पाहिजेत. काही मुलं अशी असतात की ज्यांना शाळेमध्ये जात असताना राजकीय चेहरे घेऊन जाणं आवडणार नाही किंवा शक्य नसेल. आमचा मूळ उद्देश आहे मुलांनी त्याचा अभ्यास करावा, त्याचा वापर त्यांच्या शिक्षणासाठी व्हावा. त्यामुळे कुठेही आम्ही आमचं मार्केटिंग त्यात करत नाही.
कसं माहिती का, आज राजसाहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त राजसाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एक आमच्यासाठी एक दिवाळीसारखा सण आहे. राजसाहेबांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी दिवाळीसारखा आहे. त्यात लहान पोरांचा एक गुणगौरव सोहळा करतोय आम्ही, जेणेकरून त्यांना एक शिक्षणाची आवड व्हावी. जी मुलं 10वीला पास झाले, 92-90% 80च्या वरती जे सत्कार करण्यात आले, ते कोपरी पाचपाखाडी विभागातर्फे होते आमचे. तर या विभागामधून ही पोरं जी दिसतंय तुम्हाला, एक खूप उत्साही आहे आणि लहान पोरं आहे, त्यांना आम्ही वह्या वाटप करतोय. आज आम्ही एक 2700 वह्या वाटप करतोय. 2700 तर एक फिगर आहे, 250 ते 300 मुलांचा एक नोंदणी झालेली आहे आमच्याकडे आणि गुणगौरव सोहळ्यासाठी 70 ते 80 मुलांची नोंदणी झालेली आहे.
काय सांगाल तुम्ही, ते गुणगौरव आणि वह्या वाटपचा कार्यक्रम आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथे आज राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही कोपरी पाचपाखाडी विधानसभा विद्यार्थी सेनेतर्फे वह्या वाटपाचा कार्यक्रम व 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि मुलांनी भविष्यामध्ये उत्कृष्ट यश असं प्राप्त करावे यासाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून आज आम्ही वह्या वाटप केलेला आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त. धन्यवाद.
आज ठाण्यातच नाही तर संपूर्ण राष्ट्रभरात, राज्यभरात राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि दरवर्षी विविध कार्यक्रम आमच्या माध्यमातून राबवले जातात. त्यातला एक म्हणजे हा वह्या वाटपाचा प्रोग्राम. या सर्वसामान्य मुलांना वह्याची नितांत गरज असते आणि त्या मुलांना गरीब असल्यामुळे काहींना वह्या घेणं परवडत नाही किंवा काही कमी वह्यांमध्ये काही अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा मुलांसाठी आम्ही त्यांना एक एक डझन वह्या द्यायचा छोटासा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून अभ्यास करताना त्या मुलांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून आम्ही हा वह्यांचा प्रोग्राम केलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या ठाणे शहरातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, जे सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत, त्यांनी चांगल्या अभ्यास करून मेहनतीने एक 90-90, 95% त्यांनी गुण प्राप्त केलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून त्यांना भविष्यामध्ये अजून काहीतरी चांगलं करावं ह्या उद्देशाने त्यांचा देखील गौरव आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि याचा आम्हाला एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
Happy birthday Rajsaheb Thackeray, happy birthday. धन्यवाद.
Happy birthday, Rajsaheb Thackeray.